विजय झाला ढवळचा एका गरीबाघरचा पैलवान मुकुटराव गोपणेंचा चिरंजीव संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडेंचा पट्टा.
शबाश.
मधने सर, आज या मैदानासाठी एक नंबरचे जे स्पॉन्सर आहेत ते मी मैदानामध्ये घेऊन येत आहे. आणि आपल्या लाल माती कुस्ती केंद्रासाठी पहिल्यापासून, लाल माती कुस्ती केंद्रासाठी म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीत माझ्या पाठीमागे असणारे नंदुभाऊ नाळे या तिघांना, अमोलभाऊ शेळके आणि भाऊसाहेब धायगुडे या तिघांना विरोध आहे.
Service to man is service to God. मानव सेवा सर्वोत्तम सेवा या न्यायाने जीवन जगणारी ही माणसं महाराष्ट्र चॅम्पियन पहिला नवनाथ भाऊ शेंडगे यांच्या पाठीमागं लोणंदची कुस्ती वाढावी यासाठी सतत झटणारी माणसं आखाड्यामध्ये नवाभाऊ शेंडगे आखाड्यात घेऊन येतात या सर्व मान्यवरांना. आणि तांबे पैलवान विजय झाला, अमोलाबा मदनेंचा भाचा.